नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जीवनात व कार्यास तुम्हाला यश मिळवायचे असेल तर स्वतः नम्र व अडीअडचणी व आडकाठी आणणाऱ्या माणसापासून सावधान राहणे सावधान राहिले पाहिजे व त्याचे त्यांच्याकडे दुर्लक्ष केले पाहिजे. बांधवांनो, जीवनात व कार्यात तुम्हाला यश मिळवायचे असेल तर स्वतः नम्र व आडकाठी व अडचण आणणाऱ्या माणसापासून सावधान राहिले पाहिजे व त्यांच्याकडे दुर्लक्ष केले पाहिजे, तेव्हाच माणसाला यश मिळू शकते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका कोर्टात भरपूर असे वकील होते, ते वेगवेगळ्या केसेस चालवत होते. त्यातील नऊ दहा वकील असे होते, ते नावाजलेले होते. त्यांच्याकडं भरपूर असे केसेस होत्या, भरपूर असे ज्युनियर होते, सर्व काय होतं, सर्व त्यांचं सुरक्षित व्यवस्थित चालू होतं. आणि काही काही तर त्यांची वकिली बघून नवीन तरुण युवक वकिली बघून काही तरुणांनी त्यांचं बघून वकिली व्यवसाय त्याच्या गावातील एका एक दोघाच्या केला. म्हणजे असं पाच सहा जणांच्या त्यांची वकिली बघून त्यांनी त्या नवीन तरुणांनी सुद्धा वकिली व्यवसाय चालू केला, म्हणजे वकिलीचा कोर्स केला आणि वकिली करू लागले. याची वकिली चालू अस मग याची ते त्याची वकिली कोर्स पूर्ण झाला. वकिली पूर्ण झाल्यानंतर वकिली करण्यासाठी कोर्टात आले, परंतु नवीन असल्यामुळं याच्याकडे केसेस येत नव्हत्या. मग केसेस येत नसल्यामुळं हे काय करायचे तर त्या जुन्या वकिलाची बदनामी की करण्याचा प्रयत्न करत होते आणि बदनामी करू लागले. त्याच्यामुळं थोडा त्याच्यावर लोक दुर्लक्ष करू हे करू लागले, म्हणून ती गोष्ट त्या जुन्या वकिलाच्या लक्षात आली. त्यातील एक दोघं त्याच्याकडे लक्ष देऊ लागले व आडकाठी आणणाऱ्या हे करू लागले. त्यातील एक दोघं त्या नवीन तरुणाच्या नांदी लागले, म्हणजेच त्यांनासुद्धा हे करू लागले, भांडणतंटा करू लागले. त्या कारणाने त्यांचं याच्याकडं जे त्यांच्या वकील व्यवसायाकडं दुर्लक्ष झालं दुर्लक्ष झालं आणि त्याच्या वकील व्यवसायावर परिणाम झाला. मला वकील व्यवसायावर परिणाम झाला आणि परिणाम झाल्यामुळं त्यांचं मॅटरसुद्धा कमी झाले. मला कारण त्यांच्या बोलण्यामुळं, वागण्यामुळं व याच्यामुळं, त्या नवीन तरुणाला बोलण्यामुळं, वागण्यामुळं.
मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो तेवढंच की जीवनात व कार्यात यश मिळवायचे असेल तर निंदा टीका व आडकाठी करणाऱ्या व अडीअडचण करणाऱ्या माणसापासून सावधान राहिले पाहिजे व त्याच्यापासून काहीतरी दूर दुर्लक्ष त्याच्यापासून आपण सावधान राहिले पाहिजे व त्याच्यापासून काही शिकलं शिकलं पाहिजे आणि अशा करणाऱ्या माणसापासून अशा माणसाला दुर्लक्ष केलं पाहिजे, तेव्हाच माणसाला जीवनात व कार्यात सुद्धा यश येऊ शकतं. नसता माणसाची अशी प्रगती खुंटू शकते बांधवांनो. एवढंच राहिले मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणून एवढं शाळेत मला सांगायचं. धन्यवाद बनवून पूर्ण ऐकल्याबद्दल.